नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशेची तेजी. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. आणि या दोनशेच्या तेजीमध्ये पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार, हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी येणार आणि या तेजीमध्ये मग पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं चला घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान.
आता आपल्याला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की देशातील सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारावरती डिपेंड असतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये विचार केला तर रशियानं सूर्यफूल तेलावरील निर्यात शुल्क साठ टक्क्यांनी वाढवले, पाम तेलाच्या उत्पादनात घटीची शक्यता आणि अर्जेंटिनातील असणारं वातावरण जिथं की पाऊस हा पडण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही, याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी राहू शकते आणि पंधरा जानेवारीनंतर देशात सुद्धा सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होऊ शकते आणि याच्यामुळे पंधरा जानेवारीनंतर खूप मोठी नाही पण एक दोनशे रुपयाची तेजी सोयाबीनच्या भावात दिसू शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला पंधरा जानेवारीनंतर चार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान येताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट सांगतो की सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात काही खूप मोठी तेजी येणार नाही. याच्यामुळे आपण जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली किंवा या दोनशेच्या तेजीमध्ये सर्व सोयाबीन विकलं तरी आपला होईल फायदा. जर हमी भावावर सोयाबीन खरेदीचा आपला विश्वास असेल तर थांबा, नाहीतर या भावावर सोयाबीनची विक्री पंधरा जानेवारीनंतर दोनशे तेजीमध्ये करणं फायद्याचा सौदा ठरू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.